नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 24 डिसेंबर 2023चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज राहुरी येथे लाल कांद्याच्या 4790 कांदा गोण्यांची आवक दाखल झालेली होती, तर गावरान कांद्याच्या 231 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1301 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 801 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला 100 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गावरान गोल्टी कांदा 500 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकला गेलेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 1301 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 901 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 100 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि लाल गोल्टी कांदा 200 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.